या नाटक सादर होत आहे नशीब. या नाटकाचा उद्घाटक विजयजी झोडे सर, या नाटकाचे अध्यक्ष बोरकर सर, प्रमुख पाहुण्यामध्ये मानबंधूजी दैवले सामाजिक कार्यकर्ते, गौरव पुरस्कर्ते डॉक्टर साहेब आणि मंचावर भरपूर संख्या आहे, म्हणून सर्व सन्माननीय मंच आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व मातृशक्ती पितृशक्ती रसिकजनो, या ठिकाणी विशेष म्हणजे आपण आजूबाजूला पाहतो गावागावामध्ये ज्या नाटका होत आहेत त्या रेडीमेड नाटका होत आहेत कंपनीच्या. आता नाटका त्या कंपनीच्या अंतर्गत नाटका होतात, त्या ठिकाणी सुद्धा गावागावातून जाणारे कलाकारच त्या नाटकाच्या कंपनीला जोडल्या जातात आणि त्या कंपनीच्या मार्फत नाटका होतात. पण आपल्या या स्टेजवर जो नाटक होतो आहे तो आपल्याच गावातील कलाकार डेअरिंग करून डेशिंगनं बाहेरून काही पाहुणे कलाकार आणून या ठिकाणी नाटकाचा प्रयोग सादर करत आहेत आणि आपण त्या नाटकाचे सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपये मोजून सकाळी उठून देतो. आणि मला असं वाटते की त्याच खर्चामध्ये आपल्याच गावातील मुलं या मंचावर आपल्या सर आपल्यामध्ये असलेली कला आपल्या समोर सादर करतात. ते ही कला सादर करत असताना त्यांच्याकडून जर काही चुका भुला झाल्या तर त्या तुम्ही क्षमा कराल, त्यांचा आनंद द्विगुणित कराल आणि आजच्या या नशीब नाटकाचा मनसोक्त आनंद घ्याल हीच अपेक्षा सर्वांकडून बाळगतो. मंडळाने या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मंडळाचे आभार मानतो आणि लवकरच येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.